हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे चंपाषष्ठी आणि मी निघालेली यात्रेला. तर आमच्या ताईच्या गावाची म्हणजे आमच्या ननंदबाईच्या गावची यात्रा असते. खंडोबाचं खूप मोठं मंदिर आहे तिथं आणि तिथं बगडगाडा वगैरे असतो. तर बगडगाडा बघण्यासाठी किंवा दर्शन घेण्यासाठी खूप म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या गावावरनं लोकं येतात. आणि बगडगाडा म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांनी आगबाई आरेचा पिक्चर जर पाहिला असेल तर त्यांना माहिती असेल, किंवा काही काही जणांच्या गावीसुद्धा असतो. म्हणजे ज्या गावाला खंडोबा आहे ना तर त्या गावाला असतो बघा बगडगाडा वगैरे. तर त्यासाठीच आम्ही निघालेलो आहे आणि आम्हाला पण खंडोबा कुलदैवत आहे, त्यामुळे आम्ही पण निघालेलो आहे यात्रेसाठी. चल बास कर तुझा खिडकीत बघून नाटापाटा.
त्यांना एकदा सोड, तुला एकदा त्यांच्याशी सोडलं म्हणजे माझ्या डोक्यात टेन्शन जाते.
का कुठली गाडी घेतो?
ती गाडी लय डेंजर आहे, एकदा निसटली की परत गवत नाही.
गाडी कुठली घेतो? पिकअप घेतो काय?
जायचा पिकअप घेऊन.
चल.
हा.
हा चल.
आणि दादा वरडल्यावर
<laughs>
कुठं आहे? किती वाजता जाणार आहोत देवळाकडे? बरं बरं. येतानाच पाया पडून येऊ काय मग?
चला आता. तर खूप मोठी बघण्यासारखी यात्रा असते, त्यामुळे मलासुद्धा खूप वर्ष झालं ताई दरवेळेस सांगायच्या, पण आम्ही पुण्याला असल्यामुळे होतच नव्हतं जाणं. आणि इथं आलं तसं 2-3 वर्ष झालं येऊन पण तरीसुद्धा आम्हाला बऱ्याच वेळा बोलवत होत्या, पण हे दरवेळेस जात होते, पण माझा काही योगच येत नव्हता. आणि म्हणतात ना कुठल्याही गोष्टीचा योग आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. देवाचंसुद्धा तसंच असतं, देवाचं बोलवणं आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. तर इकडे आमच्या ताईच्या गावाला जातानाच हे आमचं गाव लागते, म्हणजे माझं सासर. तर इथली शेती बीती बघून बघा किती भारी वाटत होतं. खूप दिवस झाले हे मिस करत होते वातावरण, आणि गाडीवर नका होईना पण हे अनुभवायला खूप भारी वाटतं बघा. असं वाटायचं की कुठंतरी झाडाखाली गाडी थांबवावी, छान मस्त असं बसावं, कारण हे वातावरण आहे ना आपल्याला शहरात मिळत नाही.
खेड्यामध्येच हे सगळं ऊस, बोरं, केळीच्या बागा सगळं पाहायला मिळतं. तर हे आमचं सासर आहे. तर असंच तिथूनच त्या आमच्या ताईच्या गावाला जायला रस्ता आहे मधनं असा. तर आम्ही हायवेनं काही गेलो नाही, मधनं लवकर जवळ पडतं म्हणून आम्ही असे शेतीच्या मार्गाने निसर्गाचा आनंद घेत घेत असं आम्ही त्यांच्या गावाला गेलो. आणि मधनं जवळ पडतं आहे, म्हणजे हे माळावरनं म्हणतात ना, तर असा रस्ता आहे. आणि हे बघू शकताय तिकडंच जवळपास छोटीशी नदी आहे तर ती. आणि त्यानंतर मंदिरापाशी पोचलो आणि हा जो बगडगडा आहे ना हा सजवण्याचं काम चालू होतं. तर हे 4:30ला निघतो, 4-4:30ला मंदिरापासून निघतो आणि पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून, म्हणजे तळं आहे मोठं, तर त्या तळ्याला प्रदक्षिणा घालून परत मंदिरापाशीच येतो. तर असं काहीच ह्या म्हणजे बगडगाड्याचं महत्त्व आहे. तर खूप लांबनं लांबनं लोकं हे बगडगाडा बघण्यासाठी येतात. आणि आता आम्ही आलो होतो मंदिरापाशी, सकाळी लवकर निघलो होतो, म्हणजे आम्ही 12ला निघलो होतो घरातनं आणि आम्हाला 20-25 मिनटं लागले आम्हाला मंदिरापाशी यायला. म्हणजे आमच्या गावापासून कमी आहे, म्हणजे 7 ते 8 किलोमीटर आहे. तर 20 एक मिनटं लागले असतील कच्चा रस्ता असल्यामुळे. मंदिरापाशी आलो, त्यानंतर भरपूर अशी लाईन होती. लाईनीनं आपण दर्शन घेतलं. म्हटलं लाईनीनं दर्शन घ्यायचं, कारण आपल्याला काय असं एरवीसुद्धा येणं होत नाही, एरवी काही गर्दी नसते, पण आपल्याला येणंच होत नाही ह्या गावाला, म्हणून आलो आणि छान असं मस्त खंडोबारायाचं दर्शन घेतलं आणि खूप भारी वाटलं. तर हे तळं आहे बघा, आता ह्या तळ्याला पूर्ण वेढा मारून तो बगडगाडा परत मंदिरापाशी येतो. तर म्हणजे तळ्याला वेढा कसा मारत असेल बघा, आता रस्त्यानेच, पण हे पूर्ण तळं जे आहे ना दिसायला या व्हिडिओमध्ये छोटं दिसतंय, पण ॲक्च्युली खरंच ते खूप मोठं आहे. आणि इथं मंदिराचा आजूबाजूचा परिसर हे इतकं छान वाटत होता ना, खूप निसर्गरम्य वातावरण आणि भारी वाटत होतं असं उंचावरती मंदिर. आणि म्हणजे खरंच जिथे कुठं बी असू द्या, ज्या ज्या गावाला मोठं देवस्थान आहे ना, तर त्या गावाला खूप करमतं, खूप भारी वाटतं बघा. तर असंच आम्ही दर्शन घेऊन परत निघालो आणि तुम्हाला मंदिर पण मंदिराचं शिखर दाखवते. आणि इथं चालू होतं बघा हे गावकरी लोक, तिथल्या गावची काय काय पद्धती असतात, तर हे प्रत्येकाने आपापल्या घरून आणलेले असतात ना दिवट्या पेटवून. तर असं काहीसं त्यांचं चाललेलं होतं. त्या आपल्या जे दिवट्या असतात ना खंडोबाच्या, तर त्या प्रज्वलित केल्या होत्या आणि तिथं परत येळकोट येळकोट घे असं म्हणत होते. मंदिराच्या कडेने ना भोवताली अशी फेरी मारत होते. आणि इकडे सगळे गावकरी आहेत ना बगडगाडा सजवायच्या मार्गाला लागले होते, म्हणजे बगडगाडा सजवत होते, फुलांनी पूर्ण सजवून परत त्याला लाईटिंग वगैरे सगळं केलं होतं. आणि तुम्हाला आता इथून पुढे व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे, सगळ्यांनी नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. आणि पूर्ण व्हिडिओ.